सकाळचं ना सगळं आवरून झालेलं आहे, जेवणं वगैरे मस्त झालेली आहेत आणि आज ना जरा बाहेर जायचं आहे आणि गुरुबाळला ना आता झोपायचं आहे, तर त्याच्यामुळे त्याला झोपवायला आणलं, म्हणजे तोही झोपला की सगळेजण थोडं थोडं आराम करतील आणि जरा बाहेर जायचं तर म्हणजे ते कुठे पुढे मी तुम्हाला व्हिडिओत सांगतेच. मला ना गुरुबाळ झोपला का जरा सरलास किचनची एक रेसिपी पण करायची आणि तीच रेसिपी म्हणजे जे काय मी बनवणार आहे ते आम्ही सोबत घेऊन जाणार आहोत, फिरायला जाणार आहोत तिथे. तर आता मी पहिले ना याला झोपवून घेते, म्हणजे आमचा बाळ झोपला ना मग भारी होऊन जातं सगळं कामं.
बाय बाय कर त्यांना, बाय बाय कर. मी झोपतोय म्हणा, मी गाई गाई करतो. चला झोपा, डोळे लावा, लावा बाबू डोळे. असं.
गुरुबाळ पण झोपला आणि मी पण थोडासा आराम केला. आणि इथे ना मी मेथीचे पराठे करते जरा वेगळ्या पद्धतीचे, अगदी चमचाभर तेल टाकलं आणि मेथीची भाजी ना थोडीशी अशी वाफवून घेतली, म्हणजे फक्त वाफवून म्हणण्यापेक्षा फक्त कलचून घेतली त्याच्यामध्ये दोन मिनटं आणि नंतर पीठ घेतलं, तुम्हाला जेवढं लागेल तेवढं घ्या आणि त्याप्रमाणे तुम्ही मेथीची भाजी पण टाका. पण तसाच आपला सरलास किचनला मात्र हा व्हिडिओ मी टाकणारच आहे. तर बघा आता मस्त असं मळून घेतलं आणि मळून घेतलेलं पीठ एका साईडला ठेवलं आणि थोडंसंच करून घेऊन जायचं. कसं आहे, वेळ प्रसंगाला जर समजा बाळाने जर थांबला नाही जास्त तर म्हटलं मग सोबत असू द्यावं, किंवा जर आम्हाला बाहेरचं खायचं नसेल तर एवढ्यावर नाश्ता करून घरी येऊन जेवण करणार होतो आम्ही. तर छान असं बटाटे मस्त शिजवून आणि त्याच्यामध्ये तिखट, धनेजिरे पूड, अद्रक लसूण पेस्ट, कोथिंबीर असं घातलं आणि मेथीची भाजी घालून ही कणिक मळून घेतली मस्त अशी. खूप छान लागतात हे पराठे. आणि जसे आपण बटाट्याचे पराठे करतो ना त्याप्रमाणे पराठे करून घेतले. आणि हे पराठे ना चांगले असे सकाळी जर केले तर संध्याकाळपर्यंत म्हणजे राहतात व्यवस्थित. बटाट्याचा पराठा असल्यामुळे कसं आहे जास्त वेळ नाही टिकत, पण मग म्हणूनच मी ह्यावेळेस ना म्हटलं थोडं दुपारून करायला घेतले, कारण मग सोबत न्यायचे असल्यामुळे. तर चला पराठा खूप छान होतोय आणि ही रेसिपी सरलास किचनला जाऊन नक्की बघा. म्हणजे ना एका तीरमध्ये दोन शिकार करायचे असतात मला. म्हणजे जर आता आम्हाला काही खायला वगैरे न्यायचं असेल किंवा दुपारचा नाश्ता असेल त्यावेळेस अशी एखादी रेसिपी करायची म्हणजे नाश्ताही होऊन जातो आणि आपलं खाणं पण होऊन जातं. <laughs> ॲक्च्युली काय आहे ना ॲडजस्टमेंट करायची म्हटलं चला आता कुठला तरी आपल्याला व्हिडिओ लागतोच ना रोजच्या रोज, तर तशा आणि हेल्दी आहे, हेल्दी असल्यामुळे कोणीही सहज करेल आणि खाऊ शकेल, सगळ्यांना आवडेल असे हे पराठे मस्त दोघी बाजूंनी तेल लावून मस्त असे खरपूस असे शेकून घ्यायचे. म्हणजे जो बटाट्याचा पराठा आपण करतो ना, फक्त मेथीची भाजी मी कणकेत घातलेली आहे. पराठे झाले, नैनिशा ऑफिसून आली, निखिल पण आला घरी आणि लगेच आम्ही तयारी केली जायला. निखिलला माझी मजाक घेतो, कॅमेरामॅन कुठे गेला असं म्हणतो, आवाज देतो आणि नंतर बोलतो बघा तो. <laughs>
आपल्याला तुझ्या सबस्क्रायबर्सला मेट्रो, महा मेट्रो.
काय मेट्रोला बघायला जायचं, महा मेट्रो.
हॅलो.
गुडू तयार झाला?
हा.
हाय कर, हाय कर सगळ्यांना. अगं बाई माझं भाऊ. आजकाल काय झालंय, मी जेव्हा शूट करते ना त्याला आता कळून गेलेलं आहे आजी काहीतरी सांगणार आहे आणि तो <laughs> एकदम ॲक्शन घेऊन तयार असतो. <laughs> आम्ही चाललोय मेट्रो बघायला, है ना?
हे बघा, ही कशी लगबग चालली जाण्याची. चला, झाली सगळ्यांची तयारी. दे आण ठेवलं. चला, एखादी वस्तू हातात घेतली का तेवढीच पाहिजे असते.
सोबत असा मेट्रोचा प्रवास करायचा काही असा योग नाही आलेला आणि नैनिशालाही जरा ऑफिसचं बघायचं होतं, त्या रस्त्याने जर जाता येईल तर. म्हणजे टू व्हीलरने जाते ना नेहमी, तर खूप त्रास होतो येताना, खूप ट्रॅफिक लागते संध्याकाळची. तर त्याच्यामुळे जरा आज ना मेट्रोचा आम्ही तपास करायला खरं म्हणजे निघालो. आज गाडी सोबत नाही घेतली कारण ना रिक्षाने जाणार आहेत. तिथे जर रामवाडीपासून बसायचं असेल तर मग ती गाडी कुठे लावायची, पुन्हा पार्किंगचा प्रश्न. त्यामुळे ना आम्ही आज ना असं ठरवलं आहे की पूर्ण प्रवास रिक्षा मेट्रो असाच करायचा आहे. छान मस्त निघालेलो आहोत. आम्ही रामवाडीपासून बसणार आहे. ॲक्च्युली स्टेशनच रामवाडीपासूनच आहे. तुम्हाला म्हणजे कसं आहे, स्टेशन भरपूर आहेत, पण आम्हाला खराडीतून जायला हे स्टेशन आहे जवळचं. तर आता हे दोघं माझी वाट बघत बसले, कारण मी करत होती शूटिंग. मी माझी माझी फ्रंट कॅमेऱ्याने करत होती शूटिंग, तर गाडी एकदम जवळ आली, मला काही लक्षात नाही आलं. तर नैनिशा म्हणत होती, मम्मा मम्मा गाडी गाडी आली गाडी आली. तर चला बोलत बोलत आता आपण मस्त लिफ्टने जात आहोत. इतक्या सूचना व्यवस्थित अशा लिहिलेल्या आहेत. एंट्री, तुम्हाला जर बाहेर जायचं असेल ते, किंवा तुम्हाला कुठल्या स्टेशनला जायचं आहे ते पण येणार, तुमचे फ्लॅ गाडी कुठल्या प्लॅटफॉर्मवर असणार आहे ते पण येणार, चेंज कशी करायची ते पण सांगणार. तर बघा इथे मात्र ना आम्ही स्मार्ट कार्ड घेतलं आणि प्रत्येकाला एकेकाला मग आम्हाला इथे प्रवेश मिळाला. सिक्युरिटी एकदम मस्त कडक आहे आणि छान असं स्वच्छता आहे, कारण आपल्या पब्लिकला जर तुम्ही दंड ठेवणार नाही ना तर कधीच ते सुधारणार नाही. पडलं की इथे ना असं तुम्ही जर काहीही घाण केली किंवा खाण्याच्या वस्तू आणल्या तर तुम्हाला दंड आहे. त्यामुळे तिथे इतकी स्वच्छता आहे ना, असं वाटतच नाही आपण रेल्वेत जातोय किंवा रेल्वे स्टेशनला आलेलो आहोत. अगदी मस्त, खरंच मेट्रो रेल्वे भारीच आहे. चला मग आता प्रवास करूया. आमची रेल्वे आलेली आहे, आता आम्ही बसतो. भरपूर स्टेशन आहेत, आम्ही रामवाडीपासून निघालो तर त्यामुळे ना उतरणारेही भरपूर होते आणि निकूदादाला पहिले जागा नाही मिळाली, नंतर निखिल दादाला जागा मिळाली. खरंच खूप सुंदर आणि खूप छान स्मूथ असा प प्रवास होतो बरं का इथे. म्हणजे पुण्यातल्या पुण्यात तुम्हाला लांब लांब ठिकाणी जायचं असतं, प्रत्येक ठिकाणी कॅब करा, रिक्षा करा, परत ना प्रत्येक वेळी बदलण्याचाही प्रॉब्लेम नाही. इथे कसं आहे, एकदा आपण बसलं रेल्वेमध्ये की चला चला मग आता उतरलो आहोत आणि उतरल्यानंतर आम्ही मात्र कुठे आलो आहेत, छत्रपती संभाजी गार्डनला आलो. कारण ना आमच्या गुरुबाळाचा झाला होता जेवणाचा वेळ, तर त्याच्यासाठी मात्र गोड ढिरं केलं होतं ना आमच्यासाठी. मी ते पराठे आणले होते, पण म्हटलं जरा जरा थोडं थोडंच खाणार होतो आणि जमलं ना तर थोडंसं चावम्याव पण करणार होतो, आज बाहेर थोडंसं एन्जॉय पण करणार होतो. तर त्याला खाण्यासाठी आता आम्ही इथे आणलेलं आहे. आजकाल अंधार पण खूप लवकर होतो ना, काही नाही फक्त साडेसहा झालेले आहेत बरं का, तरी पण असं वाटतंय लाईट वगैरे भरपूर लावलेले आहेत, म्हणजे साडेसहा पावणे सात झालेले आहेत. पण त्याला म्हटलं आधी खाऊन घातलं ना मग तो एकदम खुश राहतो. नाश्ता करायचा?
गुरुबाळाला खाऊ घालता घालताना माझ्या आणि नैनिषाच्या गप्पा रंगल्या होत्या आणि त्याचं पण खाणं चाललं होतं. त्याचं खाणं झालं आणि पुन्हा आम्ही दुसऱ्या रिक्षाने एफ सी रोडला आलो, म्हणजे ना फर्ग्युसन कॉलेजच्या रोडला. आधी ना सुरुवातीला आम्ही ना सँडविच ट्राय केलं, कारण ना नैनिषा म्हटली इथे सँडविच खूप छान मिळतं तर आपण इथे खाऊया. मग सँडविच ऑर्डर करण्याच्या आधी ना गुरुबाळासाठी आम्ही क कप केक म्हणावा की आईस्क्रीम म्हणावं मला काही ते माहीत नाही आणि मी ते माहिती करून घेण्याच्या भानगडीत पण पडत नाही. मला काही एवढं म्हणजे गोड असल्याने मी काही इंटरेस्टच घेत नाही त्या गोष्टींमध्ये, कारण आपलं शुगर आहे ना, नाही चालत ना. चला तुमचं तुम्ही तुम्ही काहीही खावा. चटोऱ्या बघा कसं खातोय, कसं आवडतंय, कसं सांगतोय. चला आला आमचं सँडविच. नंतर पाणीपुरी आणि नूडल्स पण ऑर्डर केल्या. हे मला पाणीपुरी खूप आवडते, त्याच्यामुळे पाणीपुरी चांगला काम आहे. थोडंफार बाहेरचं खाल्लं ना कधीतरी छान वाटतंय, पण कसं आहे चालूच असतं आणि बाहेर आलो ना थोडंसं वाटतं थोडंसं खाऊन जायचं, थोडंसं घेऊन पण यायचं, असं घेऊन यायचं, नंतर ते खात असा ते पण ठेवायचा. नऊ वाजले होते आणि नंतर ना पुन्हा मेट्रो पकडली, संभाजी गार्डन पर्यंत आलो, रिक्षा करून केली, छान फिरून आलो. घरी गबरूसाठी हात लावला, पण त्यांना कारण कसं जेवण दुपारची कधी कधी कमी खातो, पण मग आज ना भात लावून ना थोडंसं अंडे वगैरे टाकून त्याला पटकन म्हणजे त्याचं जेवण तयार केलं. आणि हा बघा गुरुबाळ आमचा मस्त एन्जॉय करून आलो, मेट्रो पण फिरून आली मी. आणि आजचा हा व्हिडिओ ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला एक लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. हं, चला तर मग भेटूया पुन्हा छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. मला बाय करायचं होतं पण इकडे बघा आमचं काय चालू आहे. मम्मा आजी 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 आपण ना टोर्टॉईजला ना तो झोपायच्या आधी ना फ्रीजला ना टोर्टॉईज लावलेलं आहे, म्हणजे कासव आहे, तर तो तिथे ना त्याला गुड नाईट करायला येतो रोज. तर बघा तुम्ही आता काय करतोय तो.
गुरुबाळाचं चेंज झालेलं आहे कपडे. टॉर्टॉइस कुठे? टॉर्टॉइस कुठे कुठे? टॉर्टॉइस कुठे कुठे कुठे? बरोबर टॉर्टॉइस सांगतो. कुठे टॉर्टॉइस? दाखवा दाखवा दाखवा. ए, तिथे तिथे.
चला तर मग आजचा व्हिडिओ ब्लॉग इथेच संपवते. बाय.